गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
एका टोळक्याने निवृत्त पोलीस अधिकाऱ्याला धारदार हत्याराने मारहाण करीत घरात शिरून तोडफोड केली. त्यानंतर परिसरात तलवार नाचवत दहशत माजविण्याचा प्रकार घडला. या प्रकरणी निवृत्त पोलीस अधिकारी गोरखनाथ शिर्के यांनी विमानतळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार फॉरेस्ट पार्कमध्ये रविवारी दुपारी 1:30 वाजता घडला. गोरखनाथ शिर्के हे निवृत्त पोलीस उपनिरीक्षक असून त्यांनी बंड गार्डन, चतुशृंगीसह विविध पोलीस ठाण्यात काम केले आहे. निवृत्तीनंतर त्यांनी फॉरेस्ट पार्कमध्ये घर बांधले आहे. दरम्यान आरोपीकडे हाऊसकीपिंगचे कंत्राट आहे. फॉरेस्ट पार्कमध्ये सार्वजनिक रोडवरील ड्रेनेजचे झाकण तुटलेले होते. शिर्के यांच्याकडे येणाऱ्या वाहनांमुळे ते तुटले असा आरोपीने आरोप केला. त्याच वादातून मुख्य आरोपीने साथीदारांच्या मदतीने त्यांना मारहाण केली. त्यानंतर तलवार हवेत फिरवून दहशत निर्माण करून जीवे मारण्याची धमकी दिली. घराच्या पार्किंगमध्ये ठेवलेल्या खुर्च्या व कुंड्यांची तोडफोड केली. विमानतळ पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक आशालता खापरे यांनी घटनास्थळाला भेट देऊन माहिती घेतली. पोलीस उपनिरीक्षक चेतन भोसले तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.